सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझे दत्तगुरु माऊली. माऊलींनो, आपण पाहत आहोत श्रीकृष्ण भाग 38वा. तर मागच्या भागामध्ये आपण प्रलंबासुराचा वध पाहिला, तर आज आपण दावानल भक्षण बघणार आहोत. असंच काय होतं, एकदा सर्व सवंगड्यांच्या सह परमात्मा श्रीकृष्ण आणि बलराम हे विविध प्रकारचे खेळ खेळण्यामध्ये मग्न असताना त्यांच्या अचानक त्यांच्या गायींकडे वासरांकडे दुर्लक्ष झाले आणि ते आपल्या खेळातच मग्न झालेले होते. त्यावेळेला गायीसुद्धा स्वेच्छेनेच कोवळे गवत खात खात कोवळ्या गवताच्या लोभाने त्या जरा इकडे तिकडे जाऊन ते गवत खाऊ लागल्या आणि खाता खाता काय झाले की त्या गायी थोड्याशा पुढे गेल्या आणि वनाच्या अतिशय दुर्गम अशा भागामध्ये जाऊन पोहोचल्या. काय झाले की चरता चरता गाई, म्हशी आणि बकऱ्या ह्या एका वनातून कधी दुसऱ्या वनात हिंडत गेल्या ह्या कुणालाच कळले देखील नाही. आणि त्या जात असताना एका ईशी काटवी नावाच्या वनामध्ये त्यांनी प्रवेश केला. आता हे वन वरकरणी पाहिले तर अतिशय हिरवेगार होते आणि सुंदर अशा हिरव्या गवताने ते भरलेले होते आणि त्यामुळे ते हिरवे गवत खात गायी तिथेच चरत राहिल्या आणि त्यामध्येच त्या मग्न झाल्या. त्यावेळेला काय झाले की अचानकच त्या जंगलामध्ये, त्या वनामध्ये एक मोठा वणवा लागला आणि ते सगळे दृश्य पाहून त्या सगळ्या गायी ह्या अतिशय भयभीत झाल्या आणि त्या मोठ्या मोठ्याने हमरू लागल्या आणि त्या भीतीने कासावीस झाल्या. इकडे आपल्या खेळामध्ये श्रीकृष्ण आणि बलराम दादा देखील त्यांच्या सवंगड्यांच्या सोबत मग्न होते, परंतु त्यांना थोड्या वेळाने हे लक्षात आले की आपले गाई म्हशी काही आपल्याजवळ नाहीयेत. तेव्हा त्यांनी आसपास पाहिले, बऱ्याच सगळीकडे त्यांनी शोध घेतला, परंतु त्यांच्या गाई म्हशी या त्यांच्याजवळ नव्हत्या. त्यांचा काही ठाव ठिकाणा देखील त्यांना लागेना. त्यांना गाई म्हशींची फार काळजी वाटू लागली. ते वनामध्ये जे गायींच्या खुराची चिन्हे पडली होती त्या चिन्हावरून आणि त्या चरलेल्या गवतावरून ते मागोवा घेत घेत सर्वजण आपल्या गायी वासरे शोधत शोधत पुढे निघाले. सर्वांना या गोष्टीची भीती वाटत होती की आपल्या उपजीविकेचे जे साधन आहे ते असे आपले गोधन आपण आता कायमचे हरवून तर बसलो नाहीत ना, अशी सर्वांना भीती वाटू लागली. आणि वनातून फिरताना आणि त्या गाई म्हशींना पाहता पाहता सर्वजण तहानेने अगदी व्याकुळ झाले होते आणि प्रचंड थकून गेले होते.
अचानकच सर्वांना त्यांच्या कानावरती गायीच्या हंबरण्याचा आवाज पडला. त्यावेळेला परमात्मा आपल्या गायींची नावे घेऊन मोठमोठ्याने त्यांना हाका मारू लागला आणि परमात्म्याची हाक ऐकून गायींना सुद्धा अतिशय आनंद झाला आणि त्या हंबारवाने भगवान परमात्म्याला त्या प्रतिसाद देऊ लागल्या. परंतु तोपर्यंत त्या वनव्याने त्या गायींना चौफेर वेढा घातला होता आणि स्थिती अतिशय बिकट आणि भयावह झाली होती. त्यातच वारा सुद्धा अतिशय वेगाने वाहू लागला. त्यामुळे त्या वनव्याच्या ज्या ज्वाळा आहेत त्या अतिशय अधिकच जास्त प्रमाणात भडकल्या आणि हा वनवा जणू काही या चराचर वस्तूसह हे सर्व वनच जणू काही गिळंकृत करू टाकणार की काय असे सर्वांना वाटू लागले. सगळी जनावरे आणि गोपबालके ही अतिशय घाबरून गेली होती आणि जणू काही एखाद्या मरणासन्न अवस्थेत एखादा जेव्हा व्यक्ती पोहोचतो आणि तो ज्या पद्धतीने भगवंताच्या प्रतिमेकडे डोळे लावून पाहतो त्याप्रमाणे जणू काही सर्व सवंगडी हे बलराम दादा आणि श्रीकृष्ण यांच्याकडे आर्त नजरेने पाहू लागले. सर्व सवंगडी म्हणू लागले, हे कृष्णा, हे बलराम दादा, तुम्ही दोघेही जण अतिशय बलवान आहात आणि तुम्हीच आता या ज्या धगधगत्या अग्नींच्या ज्वाळा आहेत ना, यामध्ये आमच्या गायी ज्या दग्ध होऊ पाहत आहेत त्यांना तुम्हीच तर केवळ वाचू शकता आणि त्या सर्वजणी तुमच्या चरणकमळांचा आश्रय त्यांनी घेतला आहे, तेव्हा कृपा करा भगवंता आणि यांना तुम्ही संकटातून वाचवा. प्रिय मित्रा कृष्णा, आम्ही तुझे जीवलग मित्र आहोत ना, तर आम्ही असे दुःख भोगावे हे तूच सांग, हे तुला उचित वाटते का? आम्ही सर्वजण, आम्ही सर्व वृंदावनवासी तुमच्यावरती अवलंबून आहोत आणि आता तुमच्याशिवाय आम्हाला कुणाचाही आसरा नाहीये. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सवंगडांच्या विनविनीचे शब्द ऐकून घेतले आणि सर्वांच्या वरती एक प्रसन्न अशी दृष्टी टाकत ते त्यांना उत्तर देऊ लागले आणि जणू काही आपल्या बोलके नजरेने ते आपल्या सवंगडांना सांगत होते की अजिबात घाबरण्याचे मुळीच काही कारण नाहीये. अशा प्रकारे परमात्मा सर्वांना आश्वस्त करत म्हणाले की मित्रांनो, तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्यानंतर साक्षात योगेश्वर पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी तात्काळ त्या सर्व अग्निज्वाळा गिळून टाकल्या. अशा रीतीने त्यांनी आपल्या सवंगडांना आणि त्यांच्या गायींना या संकटातून वाचवले.
सर्व सवंगडी हे अतिशय भीतीने, अतिशय त्यांना भीती वाटली होती आणि जवळजवळ त्या भीतीमुळे सर्वजण निचेष्ट झाले होते. परंतु ज्या वेळेला त्यांना पुन्हा चेतनेत ते आले त्यावेळेला त्यांनी डोळे उघडले आणि पाहिले तर त्यांना असे दिसले की बलराम दादासह श्रीकृष्ण हे भांडीरवनात पुन्हा आलेले आहेत आणि त्यांच्या गायी देखील तिथे जवळच चरत आहेत. आणि आत्ताच जो आपण पाहिलेला भयंकर वणवा होता त्या वणव्यातून आपण सुखरूप बाहेर पडलेलो आहोत, आपल्या गायी देखील सुखरूप आहेत. हे पाहून सर्वांना अतिशय आश्चर्य वाटले आणि त्यांना सर्वांना खात्री पटली की भगवान श्रीकृष्ण हा कोणी साधा सुद्धा बालक नसून तो एक साक्षात परमेश्वरच असला पाहिजे. अशा रीतीने सर्वजण गुप्त रीतीने आपापसात विचार करू लागले. नेहमीप्रमाणे संध्येच्या समयी बलराम दादा श्रीकृष्ण हे आपल्या सवंगड्यांच्या सोबत बासरी वादन करत आणि आपल्या गोधनाला घेऊन सर्वजण वृंदावनात परतले. वृंदावनात परत आल्यावरती नेहमीप्रमाणे सर्व गोपिका ह्या अतिशय आनंदी झाल्या. आणि श्रीकृष्ण जेव्हा दिवसभर गायींच्या मागे वनामध्ये जात असतात ना, तेव्हा गोपिका ह्या त्यांच्याच चिंतनात दिवसभर लीन असतात. आणि भगवान श्रीकृष्णाच्या अनुपस्थितीमध्ये एक एक क्षण गोपिकांना हे एका एका युगाप्रमाणे वाटते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जय श्रीकृष्ण.